नमस्कार. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, असं म्हणत म्हणत फासावरती चढणारे महान क्रांतिकारक भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस ला फाशी देण्यात आली आणि म्हणून तेवीस मार्च हा दिवस शहीद दिवस म्हणून आपण आठवणीमध्ये ठेवतो. त्यानिमित्ताने आज आपण भगतसिंग यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. आपणास या ठिकाणी भगतसिंग यांचं छायाचित्र दिसत आहे आणि भगतसिंग ज्यावेळी फासावरती चढले त्यावेळेस ते केवळ तेवीस वर्षाचे होते. हे आजच्या तरुणांसाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे की एक तरुण या देशासाठी अवघ्या वयाच्या तेवीसव्या वर्षी हसत हसत देशासाठी फासावर चढतो. तर बघूया मग भगतसिंग. भगतसिंग यांचं टोपण नाव होतं भागनवाला. त्यांना शहीद आझम म्हणून सुद्धा ओळखलं जातं. भगतसिंग यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात ला झाला. भगतसिंग हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सक्रिय होते. त्यांची ओळख या देशात एक महान क्रांतिकारक म्हणून आहे. त्यांनी स्थापन केलेले संघटन म्हणजे नवजवान भारत सभा. ते कीर्ती किसान पार्टीचे सदस्य होते. त्याचप्रमाणे त्यांनी हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनचे सुद्धा ते सदस्य होते. भगतसिंग यांची विचारसरणी ही समाजवादी होती, म्हणजेच त्यांना शेतकरी आणि कामगारांचं कल्याण करणारं राज्य या देशामध्ये हवं होतं. भगतसिंग यांच्यावरती चंद्रशेखर आझाद यांचा प्रभाव होता आणि लाहोर येथे सायमन कमिशनला विरोध करत असताना स्कॉट नावाच्या अधिकाऱ्यानं लाठीचार्ज करण्याचा आदेश दिला आणि या लाठीचार्जमध्ये लाला लजपत राय सारखा एक महान माणूस जखमी झाला आणि नंतर त्यांचा त्यातच मृत्यू झाला. याचा बदला घेण्यासाठी भगतसिंग यांनी स्कॉट यांच्या हत्येचा कट रचला आणि स्कॉटला मारण्याऐवजी चुकून त्यांच्याकडून जॉन सॉन्डर्स याला मारण्यात आलं आणि ते शहर होतं लाहोर. नंतर त्यांनी ट्रेड डिस्प्यूट बिल आणि पब्लिक सेफ्टी बिल याला विरोध करण्यासाठी असेंब्लीमध्ये आवाज करणारे बॉम्ब बटुकेश्वर दत्त यांच्या सोबत फोडले आणि त्या ठिकाणी त्यांना अटक करण्यात आली. नंतर ते पत्रकारिता या क्षेत्रामध्ये सुद्धा होते. त्यांनी अकाली, वीर अर्जुन आणि प्रताप या वर्तमानपत्रातून लिखाण केलंय. भगतसिंग यांनी वेगवेगळ्या नाटकांमध्ये भूमिका केलेली आहे, जसे की राणा प्रताप हे नाटक, नंतर सम्राट चंद्रगुप्त या नाटकामध्ये सुद्धा भगतसिंग यांनी काम केलेलं आहे. त्यांनी एक पुस्तक, एक निबंध लिहिला आहे, मी नास्तिक का झालो. आणि मोहम्मद इक्बाल यांनी एक नारा दिला होता, इन्कलाब जिंदाबाद. आणि हा नारा संपूर्ण भारतभर प्रसिद्ध केला, लोकप्रिय केला तो भगतसिंग यांनी. आणि इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम म्हणत म्हणत ते फासावरती आनंदाने या देशासाठी चढले होते. आणि तो दिवस होता तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस. या दिवशी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या देशासाठी फासावरती चढले. म्हणून तेवीस मार्च हा आपण शहीद दिवस म्हणून स्मरणामध्ये ठेवतो. धन्यवाद.